सगळ्याच्या वया सगळ्या कर्ज माफ तुमचं, जा. पहा. मग इतकी शुद्धी आली, इतकी हो, कशामुळे इतकी शक्ती आली? केवळ रामकृष्ण हरी. बाबाजी आपले सांगितलेले नाम मंत्र दिला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी मंत्र दिला आणि तो सतत जप. वेदांचेच ज्ञान आम्हासी ठावे. तुकाराम महाराज त्यांनाच अधिकार आहे तो म्हणण्याचा. वेदाचं ज्ञान आम्हाला आहे. ते म्हणतात भारवाहू मेले भारवाहुनी. पुष्कळ ग्रंथ आहे लोकांकडं, पुष्कळ काही आहे, पण तो भारच की नाही डोक्यावर घेऊन हिंडतात ग्रंथांचा. भारवाही मेले भारवाहुनी. <laughs> ग्रंथांचं भार वाहूनच मिळालं, पण ज्ञान झिरपलं का काही काही डोक्यामध्ये आलं का खाली? त्या ग्रंथातून डोक्यात शिरलं का काही? हो, काहीच नाही लोकांचे. म्हणून ते ज्ञान नसतं, डोक्यावर ग्रंथ घेऊन हिंडायचं नाही. डोक्यावर ग्रंथ घेतला म्हणजे ते ज्ञान आतमध्ये प्रवेश झाला पाहिजे आणि मग वृत्ती जी आहे त्या वृत्तीची निवृत्ती झाली पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की जी वृत्ती माणसाची